चहावाला कधी येतो? बिस्किट पण आणायचे, बिस्किट मागवायचे.
मित्रांनो, चहावाला येस तर आपण तोवर तक बाहेरची नजर घेऊ. आबाळ आलं तर पावसाचं वातावरण होतं, एक नंबर दिसत होतं. हे बघा.
ऋषी, चहावाल्याला फोन कर राव, भूक पण लागली, चहा पण याय नाही.
प्रशांत शेठ, किती वेळ लागेल यायला?
चहावाल्याची वाट बघून भाई एवढा पकलो होतो, नुसता इकडं तिकडं इकडं येतोय का काय, येतोय का काय. चहा नुसती तलब झाली होती चहाची. हे ऋषी पण एवढा बोर झाला होता, जाऊन काउंटरवर बसला गपचूप आपला काहीतरी काड्या करत. शेवटी चहावाले दिसले भाई, चहावाल्याची एंट्री झाली. चहावाल्याने आल्या आल्याच आम्हाला जेव्हा काही चहा घेतला.
चहावाले आलेले आहेत finally. प्रशांत शेठ, एवढा उशीर वाट बघितली आम्ही तुमची. हा.
चहाची चुस्की मारली, एवढं बरं वाटलं. चहा घेतला, आहा हा हा, फिलिंग बेस्ट एकदम. आणि त्यात ते गेलं पळून बाहेर चहा बिस्किट आणायला. ह्याला म्हणलं, हे बिस्किट कसं काय आणायला गेलं? चहा पिऊन झाल्यावर एकदाच असं बरं वाटलं आणि चहावाल्याला मी बाय केला. चहावाला पण हा म्हणत निघून गेला. बाय तुम्हाला.